आणि यानंतर एक दुर्दैवी बातमी पुण्यातून. घर खरेदी करण्यासाठी फ्लॅटची पाहणी करताना 17व्या मजल्यावरून पडल्यामुळे एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पुण्यातल्या कोथरूड परिसरातल्या कुमार बिल्डरच्या मेगासिटी प्रोजेक्टवर हा धक्कादायक प्रकार घडलाय. पौडफाट्याजवळ मेगासिटी प्रोजेक्टची 42 मजली इमारत आहे आणि त्यातल्या 17व्या मजल्यावरचा फ्लॅट पाहण्यासाठी एक कुटुंब आलं होतं. मात्र फ्लॅट बघत असताना महिला खाली पडली आणि त्यातच तिचा जागेवर मृत्यू झालेला आहे.
पुण्यातील कर्वे रस्ता आणि पौड रस्ता ज्या ठिकाणी वेगळे होतात त्या ठिकाणी एक उड्डाण पूल आहे आणि या उड्डाण पुलाला लागूनच एका इमारतीचं काम सुरू आहे. 45 मजल्यांची ही इमारत पुण्यातील आतापर्यंतची सगळ्यात उंच इमारत असणार आहे असा दावा केला जातोय आणि या 45 मजल्यांपैकी निम्मे अधिक मजले बांधून पूर्ण झालेत, परंतु या ठिकाणी सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी आलेल्या एका महिलेचा तोल गेला आणि ही महिला थेट खाली कोसळली. या ठिकाणी ही जी काही पत्र्यांची आपण अँगल्स बघतो आहोत त्या ठिकाणी कोसळली आणि जागीच ही महिला मृत्युमुखी पडली. ही महिला इथे एकटी आलेली होती. अनुश्री आशुतोष पांडे असं या महिलेचं नाव आहे. या महिलेचा पती काही वेळामध्ये या ठिकाणी पोहोचणार होता, परंतु त्याआधीच ही महिला आपण बघू शकतो उंचचे उंच असे हे मजले आहेत. आपण खालून जरी पाहिलं तरी डोळे गरगरतात आणि या वरच्या मजल्यावरून 12व्या 13व्या मजल्यावरून ही महिला तोल जाऊन खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला. कॅमेरामन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.